उमरेडच्या महिला खेळाडूंनी 20व्या विदर्भस्तरीय आणि राज्यस्तरीय पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत सब ज्युनियर आणि ज्युनियर गटात 11 मेडलवर वर्चस्व गाजविले आहे. विदर्भ पॉवरलिफ्टिंग असोसिएशनद्वारे आयोजित राज्यस्तरीय पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत 11 जिल्ह्यातील 208 पुरुष आणि महिला खेळाडूंनी भाग घेतला. सब ज्युनियर आणि ज्युनियर महिला गटात ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये उमरेडच्या जीवन शिक्षण मंडळातर्फे चालविल्या जाणाऱ्या जीवन विकास व्यायाम मंदिरच्या विद्यार्थ्यांनी नागपूर विभागाचे प्रतिनिधित्व करत 11 पदके जिंकली आणि नागपूर विभागास अजिंक्यपद मिळवून दिले. 43 किलो वजनी गटात तन्वी यशवंत भाणारकरने सुवर्णपदक, विशाखा नागपुरेने रौप्य आणि मयुरी वानखेडेने कांस्य पदक जिंकले. तर 47 किलो वजनी गटात तनुश्री देवडीकरने सुवर्ण पदक जिंकले. 57 किलो वजनी गटात दिव्यानी भारत नेवारेने सुवर्ण पदक जिंकले, तर गीत खोटेकरने रौप्य पदक जिंकले. कल्याणी सोनकुसरेने 63 किलो वजनी गटात कांस्य पदक जिंकले. ज्युनियर महिला गटात दिव्यानी भारत नेवारेने 57 किलो वजनी गटात रौप्य पदक जिंकले, तर कल्याणी सोनकुसरेने 63 किलो वजनी गटात रौप्य पदक जिंकून दुहेरी विजय मिळविला. मनस्वी देरकरने 63 किलो वजनी गटात कांस्य पदक जिंकले. सर्वप्रथम आणि द्वितीय क्रमांकाचे खेळाडू पुढील महिन्यात कोल्हापूर येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील राष्ट्रीय power lifting federation of India स्पर्धेत सहभागी होतील. सर्व खेळाडू नियमितपणे जीवन विकास व्यायामशाळेत प्रशिक्षक उमेश गंगाधर मोहोळ यांच्या मार्गदर्शनात प्रशिक्षण घेतात. या स्पर्धेत यशस्वी झालेल्या सर्व खेळाडूंनी जीवन शिक्षण मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर श्रावण पराते, उपाध्यक्ष सुरेश झुरमुरे, सचिव प्रशांत सपाटे, सहसचिव BR Bokade, Ajay Ghate, Keshav Manusmare, Prakash Tovar, Narendra Patel, जीवन विकास विद्यालयाचे मुख्याध्यापक गुंडेराव येवले, उपमुख्याध्यापक दिनेश चुर्रे, उपमुख्याध्यापिका सौ नलिनी कुंजलवार, पर्यवेक्षक पांडुरंग चौधरी, विशाल बंड, जीवन विकास वनिता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ वर्षा टोंग, पर्यवेक्षक शशांक नंदनवार, क्रीडा शिक्षक उमेश मोहोळ, स्वप्नील गवळी, जगदीश लाडके, विवेक सातेलवार, संजय दाडे व सर्व कर्मचारी सदस्य आणि दोन्ही शाळेतील सर्व कर्मचारी तसेच सर्व पालकांनी अभिनंदन केले. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.